त्याप्रमाणे आम्हा दोन्ही शाहिरांना पहिल्या बदल्या सरकार केला त्याचप्रमाणे आम्हाला दोन्ही शाहिरांना दुसऱ्या बाजूला

जे बोलले ते बोललो हा खरं करणार परंतु कुवा एक गोष्टीवर तुम्ही मान्य करायला पाहिजे तुम्हाला मला बघा मला सांगा सुवा या दोन तीन वर्षामध्ये फेमस आहे अनेक बऱ्याच अशा शक्तीवाल्यांना परास्त करून सोडले मुवानी परंतु मान्य केलं अमोल या ठिकाणी आपलं स्वागत करतो की मारलं माझे असेल आल्यावरचा आमचा कार्यक्रम झाला होता त्याच्या अगोदर केरलसे मध्ये झाला होता अवानी म्हटलं हो सर छत्रीपुरामध्ये पाणी करत असताना फेटा केवळ सोपी पाहिजे आम्ही सुद्धा केली गोपी कारण झाला बघा जे चांगलं आहे ते आम्ही घेणार वा तुमच्याकडून नक्कीच वादच जे चुक आहे ते चूक बघा वा म्हणतात पाहिजे मी म्हणतो तुला कोण जाऊन येतो तुला बाबा काय लागेल मी मान्य केलं म्हणजे ठीक आहे बघतो आम्ही चला काय ते दाखवा दाखवायचं ते ऐक नाही त्याला सोडून ठेवला एखाद्याला आपण शब्द देतो होतो पाहायचं लक्षात शार घ्या मुला सांगितलं होत दुसऱ्या बाजीमध्ये एखादा बरोबर की नाही मी झाडी लावली होती की नाही सांगा सांगावी होती ना हा तिकडे शिकायचंय का शब्द दिला की दिला हा वाजायला लक्षात घ्या कोणता तिकडे लगवट लावू येतो

साडी नेसून आले नवऱ्या की मावशी वा पाच सहा वर्षापूर्वी मी गावालाच होतो हवालदार मावशी पाच पाच भूमिका करायचो नवानामध्ये मला काय फरक पडत नाही मी लोक त्याला आहे आणि ही लोक टिकवण्यासाठी मी काही करू शकतो बरोबर की नाही हा लोक त्याला करण्यासाठी मी काही करू शकतो मावशी बरोबर

तुझ्या जमायचं मला खोल्या तीन तारखेला आपला कार्यक्रम आहे तीन तारखेला पहिल्या गणपती विसर्जन झाला त्या दुसऱ्या दिवशी जर तुम्ही नमोज लावून आलात ना तर एक हजार रुपये एक रुपयाचा बक्षीस तुम्हाला आणि सगळ्यांच्या समोर लोकांसमोर सांगेल की बाळातलं वाव

विषय काढायची गरज नव्हती बुवा तुम्हाला एक त्या साधून देतो तुम्ही लगोड लावूया एक हजार एक कॅश कॅश पैसा हा पैसे घेत असो त्याला बुवा कोणतं बाळ्या तुम्हाला खूप सुंदर आहे या ठिकाणी थोडक्या थोडक्यामध्ये बाळ्याचं साधन करतो बघा व म्हणून गेले नाही गणामध्ये कुछ गीत लबों पे सजते हैं कुछ सास में बजते हैं कुछ गीत लबों पे सजते हैं कुछ

गाडी झोपण्याची जोडून व आलो आलो तुझ्या बाघारी बाघारी रसिका खरं आता गावच्या ठिकाणी गोरे धोरण सापडतो काय होत वाजून घ्यायची नाही कोण गुला सापड काय सांगा

கௌரி கணபதி ஜாதா சரவா महाराष्ट्र नवनिर्माण सेना युवा सेना भांडू तुलसीपाडा खोपीपाडा देवीपाडा शाखा नंबर एकशे नऊ उपाध्यक्ष अध्यक्ष दिख्ष, उपाध्यक्ष दिख्ष, अध्यक्ष दिख्ष, श्री संजय संगर साहेब यांच्याकडून पाचशे एक रुपयाचा प्राप्त झालेला आहे त्याचप्रमाणे आदरणीय अमय घडशी यांच्याकडून एक फार्मा आहे त्यांना वेळेच्या अभावी थोडक्यामध्ये घेत माफ करा पण त्यांची इच्छा आहे कि जीदा दिसले शॉर्ट झालं पाहिजे बघा यांच्याकडून सुद्धा पाचशे एवढं पारशी झालेलं आहे पक्षीचा धन्यवाद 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 बघा लक्षात घ्या एक गीत गातोय तेव्हा मनाला नाव घेऊ नका ही विनंती आहे तुम्हाला बघा आज i yeah. वारामध्ये 30 तारखेला नक्की बघायला गावाला असतील त्याने या कार्यक्रम पाहायला सुरुशीचा काबडा होणार त्यात त्याच्या वाग बाय तत्पूर्वी आजरया समान मी आपसे विनायक से विभाग आणि त्यांचा मित्र परिवार म्हणून जमूले या करू कोणी शेज पैतुश आले नाही पैसा आले आणि दादा तापू हा शकले होते बघा हा ला ला, ला।

पूर्वी सारे गावची मंडळी एकत्र आणि अडचणीला एक सुख दुःख असून एकत्र यायचे एकमेकांना उपयोगी पडायचे परंतु आता गाव गावामध्ये राहिला नाही भाव भावामध्ये राहिला नाही म्हणून काय म्हणते बघा আদর शिवाजी महाराजांचा करून त्या म्हणजे आला आम्हाला आम्हाला काय म्हणणार का की आम्हाला आमची वेळ लोक एकाला साजरी करण्यासाठी संधी दिली त्याचप्रमाणे आमचे आदरणीय